पाहता पाहता वर्ष समाप्तीच्या उंबरठ्यावर येऊन उभे राहिले. नवीन वर्षाकडे आशेने पाहताना गत वर्षात काय गमावले याचीही यादी डोळ्यासमोर जाते. निदान आगामी वर्ष तरी गमवायचे नाही तर कमवण्याचे असावे असे आपल्याला वाटणे स्वाभाविक आहे. त्यासाठी प्रयत्नांना उपासनेची गरज लागणार आहे. ती कशी करावी त्याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर या नवीन वर्षामध्ये माता लक्ष्मी आपल्याला कोणते संकेत देत असते त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मंगळवार हा जसा गणपतीचा वार असतो तसाच हनुमंताचा वार देखील समजला जातो. 2024ची सांगता मंगळवारी होणार असून 1 जानेवारी 2025चा पहिला दिवस हा बुधवारी येत आहे. तिथून पुढे पूर्ण वर्ष आनंदात जावे असे वाटत असेल तर हनुमंताची उपासना करा. नवीन वर्ष चांगलं जावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्यामुळे नवीन वर्षामध्ये कधीही लवकर ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून भगवंताचं नामस्मरण हे आवर्जून करावं. वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच 1 जानेवारी 2024 रोजी ब्रह्ममुहूर्ताची वेळ ही पहाटे 5:25 ते सकाळी 6:19 असणार आहे. वर्षाच्या पहिल्याच दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करा. तसेच स्नान करून मंदिरात जा. त्यानंतर काही मंत्रांचा जप करा. तसेच हातात जल घेऊन त्यानंतर तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करा आणि त्यानंतर ते जल आपल्याला मंदिरामध्ये भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती किंवा तुम्हाला ज्या कोणत्या मंदिरामध्ये गेलेले असेल तिथे तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर रोज आपल्या घरामध्ये गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र, त्याचबरोबर भगवान विष्णूंची सेवा हे आवर्जून आपण केलं पाहिजे. त्यानंतर ध्यान करा. तुमच्या हाताकडे बघून ओम कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदा, प्रभाते करदर्शनम या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपल्याला या नवीन वर्षामध्ये श्री स्वामी समर्थांची सेवा आपल्याला करायची आहे. हे संपूर्ण आपण करणार आहोत. पण आपल्याला आपण जी ही सेवा करतो त्याचं देव हे कोणत्या पद्धतीने आपल्याला फळ देतं, आपल्याला असे कोणते संकेत आपल्याला दिले जातात जेणेकरून आपल्याला समजेल की माता लक्ष्मीची आपल्या घरावरती कृपा झालेली आहे. आपण खूप माता लक्ष्मीची सेवा करत असतो, उपासना करत असतो, पण माता लक्ष्मी ज्या वेळेस आपल्या घरामध्ये येते त्यावेळेस ते आपल्याला काहीतरी संकेत देत असते, जेणेकरून आपल्याला समजतं की माता लक्ष्मी साक्षात आपल्या घरात आलेली आहे आणि आपल्या नशिबाचा हा भाग्योदय झालेला आहे. जेणेकरून आपल्याला समजतं की आपल्या जीवनामध्ये आता कोणत्याही प्रकारच्या अडचणी येणार नाही आणि माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होणार आहे. हे जे 2025चं नवीन वर्ष आहे तर ते बुधवारी चालू होणार आहे आणि बुधवार हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे.
विघ्नहर्ता गणेशाची सेवा केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व विघ्न, संकटे, अडचणी ह्या आपोआपच दूर होत असतात. आणि गणपती बाप्पांची सेवा करायला कोणाला आवडत नाही. प्रत्येक जण हे गणपती बाप्पांची सेवा, उपासना, आराधना करत असतं. तर या नवीन वर्षामध्ये गणपती बाप्पांची सेवा करा, त्याचबरोबर हनुमंतरायांची सेवा करा, माता लक्ष्मी आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंची सेवा आवर्जून करा. माता लक्ष्मी त्याच घरामध्ये येतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते, कारण माता लक्ष्मीला सर्वात प्रिय आहे ती म्हणजे भगवान विष्णूंची सेवा. तर आता आपण बघणार आहोत की आपल्या कष्टाला नशिबाची साथ ज्यावेळेस मिळते त्यावेळेस माता लक्ष्मी आपल्याला कोणकोणते संकेत देते, ज्यावरून आपल्याला समजलं जातं की आता माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होणार आहे आणि आपल्या घरामध्ये कशाचीच आता कमतरता राहणार नाही. आपल्या घरामध्ये धन, धान्य, सुख, संपत्ती, शांती, आयु, आरोग्य याची भरभराट होणार आहे. सर्वात प्रथम बघा, आपल्या सनातन धर्मात माता लक्ष्मीला आपण संपत्तीची देवी म्हणत असतो. ज्या कुटुंबावर देवी लक्ष्मीची कृपा असते त्यांना कधीही आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत नाही. लक्ष्मी देवीच्या कृपेने साधकांचे धन सदैव भरलेले राहते. खरं तर आपल्या शास्त्रांमध्ये असं म्हटलं जातं की देवी लक्ष्मीच्या आगमनापूर्वीच एखाद्या व्यक्तीला काही संकेत मिळू शकतात आणि त्यामुळे त्यांचं भाग्यसुद्धा बदलू शकतं. आपली आर्थिक स्थिती बळकट राहावी अशी प्रत्येकाची इच्छा असते आणि त्यासाठी अनेक जण रात्रंदिवस मेहनत करतात. बऱ्याचदा मेहनत करूनही यश मिळत नाही. अशा वेळी लक्ष्मी प्रसन्न नाही असं आपण म्हणतो. तर एखाद्याला कमी मेहनतीतही जास्त लाभ होतो, अशा व्यक्तीवर लक्ष्मी प्रसन्न असते. सनातन धर्मामध्ये आपण देवीला खूप पूजन करत असतो, तिची खूप आराधना करत असतो, कारण आपल्या घरावर कधीच आर्थिक संकट येऊ नये, आपल्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता नसावी यासाठी आपण तिची उपासना करत असतो. तर आपण भाग्य ज्यावेळेस आपलं बदलतं त्यावेळेस आपल्याला कोणकोणते संकेत मिळतात ते बघूया. त्यामध्ये सर्वात पहिला संकेत जो आपल्याला देवी देत असते, पहिला संकेत आहे ते म्हणजे सरडा दिसणे. आपल्या घरामध्ये सरडा दिसणे सामान्य आहे, परंतु अंधार पडल्यानंतर जर तुम्हाला 3 सरडे एकत्र दिसले तर ते धनाच्या आगमनाचे लक्षण असू शकते. याचा अर्थ असा देखील होऊ शकतो की आपण लवकरच पैशांच्या संबंधित समस्यांपासून मुक्त व्हाल. काळ्या मुंग्या. रात्रीच्या वेळी तुमच्या घरात काळ्या मुंग्या दिसल्या तर ते देखील शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा की लवकरच तुमच्या कुटुंबावर देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. अशा वेळी मुंग्यांना पळवण्याऐवजी त्यांना साखर किंवा पीठ खायला द्यावे. त्याचबरोबर पुढचा संकेत जो आहे तर तो म्हणजे पक्ष्यांचे घरटे. संध्याकाळी घरात किंवा आजूबाजूला पक्ष्यांचे घरटे दिसले तर ते शुभ लक्षण मानले जाते. म्हणजे देवी लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे आणि तुमचे दिवस आता बदलणार आहे.
त्याचबरोबर स्वप्नामध्ये आपल्याला काही गोष्टी दिसणे, त्यामध्ये जर तुम्हाला स्वप्नात बासुरी, कमळाचे फूल, गुलाब, झाडू यासारख्या गोष्टी दिसायला लागल्या तर ते लक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण असू शकते. अशी स्वप्ने पाहिल्याने व्यक्तीच्या जीवनात येणारे आर्थिक समस्यांपासून आराम मिळू शकतो. त्यानंतर पुढचा संकेत म्हणजे जर तुमच्या मेन गेटजवळ रुईचं झाड असेल तर समजून जा की आपली चांगली वेळ सुरू झाली आहे. हे झाड तुमच्या भविष्यातील चांगल्या दिवसांचे संकेत देते. जर तुमच्या घरासमोर सफेद गाय येऊन हंबरडा फोडू लागली तर ते देवी लक्ष्मीचा वास असल्याचे संकेत आहे. गायीला गूळ रोटी भरभरून तिला खायला द्यायचं आहे आणि तिचं स्वागत करायचं आहे. घरातून बाहेर कामानिमित्त जात असताना वाटेत पाण्याने भरलेला कलश दिसला तर समजून जा की तुम्हाला कामात यश मिळणार आहे. तुमच्या कामात निश्चित यश मिळेल याचे संकेत ते असतात. तुमच्या अंगणात चिमण्यांचा चिवचिवाट सुरू झाला तर समजून जा चांगले दिवस येणार आहेत. चिमण्यांसाठी पाणी आणि दाण्यांची व्यवस्था आपल्याला करायची असते. त्यानंतर पुढचा संकेत म्हणजे बाहेर फिरायला जाताना वाटेत पैसे मिळाले तर समजून जा की देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. तुमची आर्थिक स्थिती आणखीन मजबूत देखील होणार आहे. हे सर्व संकेत आपल्याला मिळत असतात. त्याचबरोबर पुढचा संकेत म्हणजे अचानक तुमच्या उजव्या हाताला खाज सुटू लागली तर हे स्पष्ट लक्षण आहे की तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होणार आहे. त्यानंतर पुढचा संकेत म्हणजे पक्ष्यांचे घरटे बनवणे ही एक सामान्य गोष्ट आहे, पण जर तुमच्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यात पक्ष्याने घरटे बनवले तर ते देवी लक्ष्मीच्या आगमनाचे प्रतीक मानले जाते. लक्ष्मी मातेच्या आगमनाचे संकेत अनेकदा स्वप्नातून मिळतात. तुम्हाला अशी स्वप्ने जर पडत असेल किंवा प्रत्यक्षात हे सर्व गोष्टी तुम्हाला घरात किंवा घराच्या बाहेर दिसत असेल तर नक्कीच त्याचे हे चांगले संकेत आपल्याला दिसू शकतात आणि साक्षात लक्ष्मी तुमच्या घरात विराजमान आहे हे आपल्याला समजत असतं. त्यामध्ये जर तुम्हाला स्वप्नात बीळ असलेला साप दिसला तर तुमच्या घरी धन येणार आहे असे मानले जातं. हे स्वप्न संपत्तीची प्राप्ती दर्शवते. या संबंधीची अनेक लक्षणं तुम्हाला धनलाभाचे संकेत देत असतात असे आपल्याला सांगितलं जातं. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण संकेत आपल्याला दिसतात. त्याचबरोबर पुढचा संकेत म्हणजे जर आपल्या घरामध्ये किंवा घराच्या बाहेर किंवा कुठेही जर तुम्हाला घुबड दिसत असेल, घुबड हे माता लक्ष्मीचं वाहन मानलं जातं किंवा तुमच्या स्वप्नामध्ये जर कुठे घुबड आलं तर समजून जायचं की साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येणार आहे आणि तिने आपल्या घरामध्ये येऊन आपल्या घराचा नक्कीच भाग्योदय करणार आहे. तर हे सर्व संकेत आपल्याला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्या अगोदर घरात किंवा घराच्या बाहेर आपल्याला देत असते. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला हे सर्व संकेत नवीन वर्षामध्ये मिळाले तर समजून जा की आपलं नवीन वर्ष हे सुखाचं आणि समाधानाचं जाणार आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.